तर सविस्तर पाहूया. सतीश सालियान यांचे वकील अभिषेक मिश्रा पोलीस स्थानकामध्ये गेलेत. पोलिसांकडे वकिलांनी सर्व पुरावे मागितलेले आहे. सीसीटीव्हीचे फुटेज आणि दिशाचे फोटो देखील आणि सोबतच खोलीचे पुरावे आणि पीएम रिपोर्टची मागणी देखील करण्यात आलेली आहे. सतीश सालियान यांचे वकील अभिषेक मिश्रा हे पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी सर्व पुराव्यांची मागणी केलेली आहे. सीसीटीव्ही फुटेज, दिशाचे फोटो आणि खोलीचे पुरावे या सगळ्याची मागणी वकिलांनी पोलिसांकडे केलेली आहे. पोलिसांकडे वकिलांनी सर्व पुरावे मागितलेले आहेत. दिशा सालियान यांच्या वडिलांनी आता एक नवी याचिका दाखल केलेली आहे आणि पोलिसांकडे या सगळ्याची पुराव्याची मागणी आता दिशा सालियान यांचे वडील आणि वकिलांनी या सगळ्याबाबतचे पुरावे मागणी करण्यासाठी पोलिसांकडे ते गेलेले आहेत. पोलिसांकडे वकिलांनी सर्व पुरावे हे मागितलेले आहेत. दिशा सालियान प्रकरणामध्ये पुन्हा एकदा ही याचिका दाखल झाल्यामुळं आता नवे आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. दिशा सालियानची आत्महत्या की हत्या असं सस्पेन्स असताना आता नेमकी याचिकेमुळं पुन्हा एकदा हा मुद्दा चर्चेमध्ये आलेला आहे आणि पोलिसांकडे वकिलांनी सर्व पुरावे मागितलेले आहेत, ज्याच्यामध्ये सीसीटीव्ही फुटेज याची मागणी करण्यात आली आहे, दिशाचे फोटो त्यावेळचे याची मागणी करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणच्या खोलीचे पुरावे देखील वकिलांनी हे पोलिसांकडे मागितले आहेत. आणि दरम्यान सतीश सालियान यांचे वकील अभिषेक मिश्रा यांच्याजवळ बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी धनुषधारी यादव यांनी, पाहूयात.
दिशा सालियान मर्डर केसमध्ये जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, जे कायद्याच्या तरतुदीप्रमाणे पोलिसांनी मॅजिस्ट्रेट कोर्टामध्ये सबमिट करावा लागतो आणि जे विक्टीम आहे, जे मरण पावले आहे, त्यांच्या नातेवाईकांना म्हणजे आईवडिलांना द्यावं लागते, ते या केसमध्ये आतापर्यंत दिलेले नाही. तर त्या अनुषंगाने आम्ही एक अर्ज केलेला आहे त्यांच्याकडे, सिनियरकडे, आणि असे सांगितले आहे की जे डॉक्युमेंट्स आहे कायद्याच्या तरतुदीप्रमाणे ते आम्हाला द्या. त्याच्यामध्ये postmortem report, CDR, call detail record, laptop, mobile phone, जे रोहन राय तो वन ऑफ the victim आहे, त्याला पोलिसांनी परत केलेलं आहे. तर त्यांच्याकडून जप्त करून ते आम्हाला द्या, कारण हे जे महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स आहे, एव्हिडन्सेस आहे, हे कोर्टाच्या कारवाईमध्ये यूज होणार आहेत, म्हणजे ते लागणार आहेत म्हणून ते देण्यासाठी मी अर्ज केलेला आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्ट पण मागितलेली आहे. एकदा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आली की जे काही स्पष्टपणे दिसत नाही ते आम्हाला स्पष्ट होईल, म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्ट हे सगळे मागितलेले आहे.
त्या दिशा सालियानला काय न्याय भेटेल माझ्याकडे?
Matter is sub judice before the court. न्याय भेटणे तर गरजेचे आहे, पण <clears throat> न्यायाधीश जे काही निर्णय देणार त्याच्या अनुषंगाने जे काही होणार ते आपण बघूया.
दिशा सालियानच्या वडिलांनी नवी याचिका सादर केल्यानं पोलिसांकडे आता सतीश सालियान यांच्या वडिलांनी सर्व पुराव्याची मागणी केलेली आहे. सर्व पुरावे मिळावेत यासाठी पोलिसांकडे मागणी करण्यात आलेली आहे. सतीश सालियान हे दिशाचे फोटो आणि सीसीटीव्ही फुटेज मिळण्यासाठी खोलीचे पुरावे आणि पीएम रिपोर्टची मागणी देखील करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊ. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, सर्व पुरावे, सीसीटीव्ही फुटेज आणि खोलीचे पुरावे मागण्यासाठी आता वकिलांनी पोलिसांकडे मागणी केलेली आहे. काय सविस्तर तपशील आहेत?
एकंदरीत पाहायचं झालं तर दिशा सालियन हे जे प्रकरण आहे पुढे पुढे जात असताना दिशा सालियन यांचे वडील यांनी 200 पानाहून अधिकची याचिका जी आहे ती हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे आणि याच अनुषंगाने जे काही खोलीचे फोटोज असतील, त्याचप्रमाणे पोस्टमॉर्टम रिपोर्ट असेल, हे देखील यावेळेस आपल्याकडे असावं, जेणेकरून जे काही प्रकरण आहे ते पुढे घेऊन जाता येईल. कोर्टामध्ये जो काही युक्तिवाद होईल त्या युक्तिवादामध्ये देखील या सगळ्याचा आधार मिळावा किंवा या सगळ्याच्या आधारे युक्तिवाद करण्यात यावा, यासाठीच हे सगळी मागणी जी आहे ती दिशा सालियन यांच्या वडिलांनी पोलिसांकडे केलेली आहे. त्यामुळे पोलिसांनी हे पोस्टमॉर्टम रिपोर्ट असेल, त्याचप्रमाणे जे काही खोलीचे फोटो आहेत, दिशाचे फोटो आहेत, हे सगळे दिल्यानंतर ही कारवाई कशा प्रकारे पुढे जाते, कोर्टामध्ये काय नेमके युक्तिवाद होत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या सगळ्याच्या आधारे कोण नेमकं याच्यामध्ये दोषी असणार आहे किंवा कुणावरती कारवाई होते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण मागील काही दिवसांपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनात देखील या दिशा सालियन प्रकरणाचे पडसाद जे आहेत ते उमटताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये कारण 200 पानाहून अधिकचे याचिका जी आहे ती हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे. ज्यावेळेस मुंबईच्या माजी महापौर यांचं देखील नाव सतीश सालियन यांनी घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे अनेकांचं नाव त्यांनी घेतलेलं आहे. पोलिसांचं बर्डन आपल्यावरती असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे हे सगळे पुरावे ज्यावेळेस त्यांच्यापर्यंत येतील, पोलीस त्यांच्याकडे सुपूर्द करतील, त्यानंतर कोर्टामध्ये कशा प्रकारे ही सुनावणी किंवा ही याचिका कशा प्रकारे पुढे जाते किंवा हे प्रकरण कशा प्रकारे पुढे जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी, पण कुणाल, ह्या सगळ्याची पुराव्याची मागणी जरी केलेली आहे तरी पोलिसांनी या आधीच या सगळ्याच्या पुराव्याची पूर्तता केलेली आहे. पुन्हा एकदा वकिलांनी या पुराव्याची मागणी केलेली असताना आता पोलीस या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकी काय भूमिका असेल त्यांची?
नक्कीच हे जे पुरावे जरी त्यांना या आधी जरी मिळालेले असले तरी सुद्धा वकिलांना शहानिशा करायची आहे. त्यावेळेसचे पुरावे, जे पुरावे त्यावेळेस जमा केले होते त्याच्यामध्ये काही तफावत तर नाही आहे ना, किंवा पोलिसांचं बर्डन आहे असं यांचं म्हणजे दिशा सालियन यांच्या वडिलांचं म्हणणं आहे. त्यामुळे पोलिसांनी या सगळ्या पुराव्यांमध्ये काही तफावत तरी निर्माण केलेली नाही आहे का, या सगळ्या संदर्भातली जी काही पडताळणी आहे ती वकिलांना करायची असेल आणि याचसाठी पुन्हा एकदा या सगळ्या पुराव्यांची मागणी जी आहे ती वकिलांनी केलेली आहे.
अगदी धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर अभिषेक हे सतीश सालियन यांचे वकील आहेत, त्यांनी पोलिसांकडे पुराव्याची मागणी केलेली आहे. त्यावेळचा रिपोर्ट आणि सोबतच सीसीटीव्ही फुटेज आणि रूमचे देखील पुरावे याची मागणी पोलिसांकडे केलेली आहे.